नमस्कार. बुधवार 19 जून 2024च्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय सोनं. खरं सांगायचं म्हणजे एक व्यक्ती म्हणून, एक गुंतवणूकदार म्हणून, एक नवरा म्हणूनही कदाचित मला सोनं या विषयावर बोलायला आवडत नाही. कारण माझं स्पष्ट मत आहे, लग्नाला 34 वर्ष झालेत आणि गुंतवणूक क्षेत्रात मी गेली 40 वर्ष निगडीत आहे. आणि या दोन्ही अनुभवांवरती आधारित माझं स्पष्ट मत असं आहे की निदान आपल्या भारतीय नागरिकांच्या बाबतीत सोनं ही गुंतवणूक नाहीये, सोनं ही अडवणूक आहे. आणि अगदीच गुंतवणूक असली तर ती आर्थिक गुंतवणूक नाहीये, ती भावनिक गुंतवणूक आहे. कोणताही वयोगट असू दे, कोणतंही गाव असू दे, कुठचाही उत्पन्न समूह असू दे, आपल्याकडे फक्त सोनं विकत घेताना सांगितलं जातं की मध्यरात्री सुद्धा सोनं विकता येतं. आपल्याकडे अशा खरोखरच किती घटना आहेत की माणसानं खरोखरच सोन्याचे भाव वाढले म्हणून सोनं विकलंय. त्यामुळे सोन्याचा गुंतवणूक क्षेत्रावर परिणाम होतो ही गोष्ट खरी. जगामध्ये सोनं ही गुंतवणूक मानली जाते हे खरं. भारत ही जगातली एक महत्वाची अर्थसत्ता आहे हेही गोष्ट खरी. मी एकमेव म्हटलेलं नाही, उगाच राजकीय गडबड नको. पण सरकार कोणाचंही असो, सोन्याबाबत एक अर्थव्यवस्था म्हणून आपल्याला आलेला अनुभव अत्यंत वाईट आहे. आज याची चर्चा करायचं कारण असं की ज्या एका घटनेमुळे भारताच्या आर्थिक सुधारणांना वाव मिळाला किंवा त्या कराव्या लागल्या, त्याची जी नांदी होती ती नांदी आता भैरवीमध्ये आली आहे. याचा अर्थ असा की आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की 1990च्या दशकाच्या सुरुवातीला आपल्या देशात चंद्रशेखर पंतप्रधान होते. चंद्रशेखर पंतप्रधान असताना त्यांच्या मंत्रिमंडळातले अर्थमंत्री यशवंत सिन्हा होते. यशवंत सिन्हा जेव्हा अर्थमंत्री होते त्यावेळेला आपल्या देशाची अर्थव्यवस्था इतकी बिकट होती की अक्षरशः जमतेम 2 आठवड्याच्या 3 आठवड्याच्या आयातीला पुरेल इतकाच परकीय चलनाचा साठा होता. बाकी सारा अर्थचक्र हे मंदावल्यात गणित होती. अर्थात आजच्या पाकिस्तानपेक्षा सुद्धा आपली परिस्थिती वाईट होती असं मी जरा सुद्धा विधान करणार नाही. यात माझ्या राष्ट्रप्रेमाचा जितका भाग आहे तितकाच वस्तुस्थितीचाही भाग आहे. आणि त्यावेळेला नाईलाजानी म्हणा, सक्तीनी म्हणा, अक्कल हुशारीनी म्हणा, ज्याचं ज्याचा राजकीय रंगसंग तर किंवा ज्याची जशी वैचारिक समज किंवा पद्धत त्यानुसार याचं वर्णन करू. पण मूळ घटना अशी की त्यावेळेला 100 टन सोनं आपण बँक ऑफ इंग्लंडकडे गहाण ठेवलं. मग ते बँक ऑफ इंग्लंडच का, ते ठेवायला हवं होतं का, या चर्चेत मी जात नाही, कारण त्यांना हा व्हिडिओ खूप वाढेल. परंतु एक गोष्ट नक्की की अशा पद्धतीनं आपण सोनं गहाण ठेवलं होतं. हे पाहिल्यानंतर लक्षात घेण्याजोगी गोष्ट आहे, त्यातनं जो पैसा मिळाला त्यातून आपण आपल्या देशाचं जे त्यावेळचं परकीय कर्ज होतं, व्याज होतं, जेही थकेल अशी भीती होती म्हणून हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं.
त्यावेळेला आपण त्यातनं पैसे दिले आणि त्यामुळे आपल्या देशाबद्दलचा परफॉर्मन्स काहीही असू दे, पण बाजारात जसं परफॉर्मन्स सारखा परसेप्शन लागतं तसं आंतरराष्ट्रीय अर्थकारणामध्येही लागतं. त्यातही 1980च्या दशकाच्या उत्तरार्धामध्ये अनेक आशियाई देश असे होते जे व्याजाचा हप्ता, व्याजही वेळेवर देऊ शकले नाहीत आणि कर्जाचा हप्ताही देऊ शकले नाहीत, ज्याचं वर्णन एशिया मेल्टडाऊन असं केलं गेलं. भारतही त्या कॅटेगरीमध्ये गेला असता, पण त्यावेळेला सोनं गहाण ठेवण्याच्या निर्णयामुळे आणि आलेल्या पैशातनं अशा पद्धतीने कर्जाचा हप्ता आणि व्याजाची फेड केल्यामुळे आपल्या देशाबद्दलचं परसेप्शन सुधारलं आणि या सकारात्मक पार्श्वभूमीवरती आर्थिक नकारात्मक परिस्थितीतनं बाहेर येण्यासाठी आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम आपल्या देशामध्ये सुरू झाला. आता नवीन मोदी सरकारच्या शपथविधीच्या काळामध्ये हे 100 टन सोनं आपण आता बँक ऑफ इंग्लंडकडनं परत आणलेलं आहे. यातला राजकीय योगायोग किंवा मुहूर्त ही गणित सोडू, परंतु सोनं गहाण ठेवणं ते सोनं परत आणणं इथपर्यंत झालं. आणि म्हणून आता मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं की आर्थिक सुधारणांच्या नांदीची जी घटना होती त्या घटनेची भैरवी आहे, ही सुधारणांची भैरवी नाही. आणि म्हणून सोनं हा आजचा बाजार गप्पांचा विषय. त्यावेळेला सुधारलेली परसेप्शन आपण परफॉर्मन्सच्या पाठीमागे एक बॅकग्राऊंड, एक पार्श्वभूमी म्हणून गेल्या 33 वर्षात उपयोगी केली किंवा उभी केली आहे. विविध राजकीय रंगसंगतीचे पंतप्रधान, विविध राजकीय रंगसंगतीचे अर्थमंत्री या 33 वर्षात आपण पाहिलं, पण आपल्या भारतीय अर्थकारणानं आणि आर्थिक धोरणानं कधीही घुमजाव केलं नाही. हा जो आपण ताठ मानेनं आणि ताठ कण्यानं सांगू शकतो आणि त्यातनं जमतेम 1.5% असा GDPचा असलेला 1990च्या दशकातला सुरुवातीचा आर्थिक ग्रोथ रेट किंवा विकासाचा दर आज किमान 6% याच्यावरती मतभेद आहेत. अगदी मोदी सरकारचे कट्टर विरोधक आणि टीकाकार असलेले रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांनी सुद्धा मान्य केलं की 6% GDP growth rate आहे, परंतु महागाईचं प्रमाण पाहू जाता तो 6% कमी होतं, ही मखलाशी आहे. कारण शेवटी कोणत्याही अर्थकारणामध्ये आणि आर्थिक सिद्धांतांमध्ये काही गृहीतकं असतात. मग अशी गृहीतकं आणि वजावाटी केल्या तर कधीच भारतीय काय जागतिक अर्थकारणामध्ये कुठचाही देश धुतल्या तांदूळासारखा दिसणार नाही. मग तशीच जर खोडी काढायची झाली तर चीनची आकडेवारी ही किती गमतीची असते याची असंख्य उदाहरणं आहेत, परंतु तो आजचा विषय नाही. आज हा चर्चेचा विषय अशासाठी आहे की तोच देश आपलं इतकं मोठं सोनं परत आणू शकतं ज्याला आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेतल्या लिक्विडिटीची खात्री आहे.
ज्याला आपल्या देशातल्या अर्थव्यवस्थेच्या उत्पन्नाची खात्री आहे आणि ज्याला आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेतल्या नफ्याच्या क्षमतेची खात्री आहे. आणि म्हणून जुनं कर्ज फेडलं हे म्हणजे गणित कसं झालं की तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य व्यक्ती ज्या वेळेला मोठ्या दराचं कर्ज घेतो, मोठ्या रकमेचं कर्ज घेतो, चढ्या व्याजदराने ते घेतो, त्यावेळेला तो जसजसा हातातनं पैसा येईल तसतसा सगळ्यात पहिल्यांदा वेळेच्या आधी कर्ज फेडण्याचा प्रयत्न करतो. अगदी बरोबर त्याचंच राष्ट्रीय स्वरूप म्हणजे हे सोनं परत आणणं आहे. दिसायला कृती एक आहे, पण सारं जग करोना नंतरच्या गडबडीमध्ये, सारं जग रशिया युक्रेनमुळे, सारं जग एका महिन्यामध्ये तीन राष्ट्राध्यक्षांच्या झालेल्या हत्येमुळे, सारं जग एकाच वेळेला जगाच्या नकाशावरती 5 वेगवेगळ्या ठिकाणी युद्धजन्य परिस्थिती असताना, थोडी चिंताक्रांत असताना भारत हा देश असा होता की ज्याने आपलं सोनं परत आणलं. याच्यामध्ये परफॉर्मन्स, परसेप्शन आणि प्रोग्रेशन या तीनही गोष्टी महत्वाच्या आहेत, ही गोष्ट लक्षात घेऊ. याला राजकीय रंगसंगतीचे रंग लावायचे असतील तर आपण कर्मदळिद्री ठरू हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण याचे झालेले न दिसणारे पण प्रत्यक्षात घडलेले फायदे इतके मोठे आहेत की चीनही असंच पाऊल उचललं. चीननं आपल्या घटनेनंतर त्यांनी कधीही सोनं गहाण ठेवलं नव्हतं, पण आपण 100 टन सोनं सोडवून आणलं म्हणल्यानंतर चीननं 105 टन सोन्याची खरेदी आपण सोनं परत आणल्यानंतर केली. यातच आपलं कृत्य किती महत्वाचं होतं हे अधोरेखित होतं. आता याची पार्श्वभूमी परफॉर्मन्स आणि परसेप्शन म्हणून आपल्या अर्थव्यवस्थेला आणि पर्यायानं गुंतवणूक क्षेत्राला असेल. याचं कारण असं आहे की सोनं, तेल आणि कोळसा या तीन गोष्टी भारतीय अर्थकारणामध्ये अशा आहेत की त्याचा जागतिक बाजारामध्ये कोणताही भाव असू दे, आपल्याला आयातीला पर्याय नाही. म्हणजे ज्याला आपण अर्थशास्त्रामध्ये प्राइस इनइलॅस्टिक म्हणतो, अशा आयातीचे तीन महत्वाचे घटक म्हणजे सोनं, तेल आणि कोळसा आहे. आता 100 टन सोनं भारताच्या रिझर्व्ह बँकेच्या तिजोरीत असणं याला महत्व आहे. जगामध्ये केवळ भारतीय रुपया असं नव्हे, तर आता कोणत्याच देशाचं अधिकृत चलन हे सोन्यावर आधारित किंवा गोल्ड बेस्ड नाही. पण कितीही नाही म्हटलं तरी ज्या वेळेला त्या त्या देशाच्या अधिकृत चलनाला ती ती मध्यवर्ती बँक केंद्र सरकारच्या वतीनं हमी देते की आम्ही याच्या पाठीशी उभे आहोत, म्हणजे जसं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये म्हणलं जातं भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, तसं केंद्र सरकार किंवा रिझर्व्ह बँकेच्या हातात असलेला सोन्याचा साठा हे त्या चलनाला सांगत असतं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. मग तुझ्या पाठीशी किती जण आहेत याच्यावरती तुझं सामर्थ्य अवलंबून असतं. तसं या 100 टन सोन्याचा भाग आहे.
आणि ही घटना घडत असताना भारताचं अधिकृत चलन रुपया हे मग पेपर फॉर्ममध्ये असू दे नाही तर डिजिटल रुपयामध्ये असू दे, जगातले 25 देश अधिकृत चलन म्हणून मान्य करतात. या दोन गोष्टी एकाच काळात घडणं हा योगायोग नसतो. अर्थकारणामध्ये असे योगायोग घडत नसतात, ते घडवून आणावे लागतात. कारण अर्थकारण ह्या मालिका नाही, ती कुठच्याही सिनेमाची कथा पटकथा नाही. त्या कथा पटकथा संवादामध्ये सुद्धा शब्दांचे खेळ योजावे लागतात, तसे हे पैशांचे खेळ आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. याचा दुसरा परिणाम असा आहे की जागतिक चलन बाजारामध्ये ज्या रुपयाच्या पाठीमागे, कारण रुपया रुपया अशा वेगवेगळ्या देशांचं चलन आहे, पाहिजे तर आपण ज्या भारतीय रुपयाच्या मागे अशा वाढीव 100 टन सोन्याची खरेदी आहे त्याच्याबद्दलचं परसेप्शन सुधारतं. म्हणजे अगदी लगेच नसलं तरी येणाऱ्या काळामध्ये आपला देश निदान अगदी बास्केट ऑफ सिलेक्ट करन्सीमध्ये गेला नाही तरी परकीय चलनाच्या बाजारामध्ये त्याला वेगळं गणित येऊ शकतं. भारतीय रुपया या विषयावर अगदी अलीकडच्या काळामध्ये आपण बाजार गप्पांचा मोठा भाग केलाय. चिकित्सक आणि जाणकार किंवा जिज्ञासू श्रोत्यांनी तो जरूर पाहावा आणि त्या मुद्द्यांची इथं पुनरावृत्ती करत नाही. असं 100 टन सोनं आपण परत आणल्याचा दुसरा भाग असा आहे की याचे तुमच्या तेल आणि कोळसा याच्यावरतीही परिणाम होऊ शकतात का, याचा विचार करू. अनेकदा आपल्या बाजार गप्पांच्या किंवा माझ्या जाहीर भाषणांमध्ये मी याची चर्चा केली आहे. तो मॅकॅनस गोल्डमध्ये जसा तो एक प्रसिद्ध संवाद आहे की liquid gold, black gold हे केवळ राजकीय किंवा भौगोलिक शेजारी नसतात, तर ते कॉम्पॅट्रिएट असतात, ते कमर्शियल्स असतात. हे जे गणित आहे म्हणजे सोनं, तेल आणि कोळसा यांच्या खाणी केवळ एकमेकांच्या बाजूला असतात असं नव्हे, तर सोनं, तेल आणि कोळसा हे एकमेकांचे साथीदार आणि प्रतिस्पर्धीही असतात, याचं गणित आपल्याला दिसेल. आणि त्यातनं जसं आपण आखाती देशांकडनं आपली गणित तेलाच्या आयाती करता रशियाकडे वळवली, त्याच्यावरतीही एका सकारात्मक दृष्टिकोनातनं परिणाम होतो का याचा विचार करावा लागेल. 100 टन सोनं परत येण्याची तिसरी गोष्ट अशी आहे की निदान नजीकच्या भविष्य काळात तरी आपल्या देशात सोन्याचे व्यवहार हे एका रास्त आणि बंदिस्त, ज्याला आपण बँड प्राइस म्हणतो, अशा पद्धतीनं होण्याची शक्यता आहे. मग ज्यांना प्रत्यक्षात सोन्याच्या खरेदीमध्ये व्यवसाय स्वारस्य आहे अशांनी या संधीचा उपयोग करावा का किंवा विचार करावा का, हे गणित लक्षात घेऊ. कारण आपल्या देशामध्ये कितीही गोल्ड एक्सचेंज बेस किंवा एक्सचेंज ट्रेडेड फंड हे सोन्याच्या संबंधामध्ये असले तरी त्याच्यामध्ये होणारी उलाढाल आणि प्रत्यक्ष तुमच्या माझ्यासारख्या सामान्य नागरिकांनी किरकोळीत केलेले व्यवहार याची तुलनाच होऊ शकत नाही.
आजही आपल्याकडे सोनाराची भिशी हा फार मोठ्या प्रमाणावर चालणारा प्रकार आहे. त्यातलं घर्षण, त्यातलं व्याज या अनेक गोष्टी जरी चर्चेच्या असल्या तरी तो प्रकार लोकप्रिय आहे. आणि आपल्याकडे आपला देश असा गमतीचा आहे की आपल्या देशाचा एकूण सोन्याचा साठा जर लक्षात घेतला तर या 100 टनच्या आधीची परिस्थिती अशी होती की रिझर्व्ह बँक आणि सरकारच्या ताब्यात असलेल्या सोन्याचा साठा कमी आणि तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांच्या घरात असलेला सोन्याचा साठा जास्त. त्याचा पुरेसा परिणाम आपल्या चलनावरती होत नव्हता, कारण आपल्या घरातलं सोनं ही सरकारची मालमत्ता नाही. सरकार कधीही कायदा करून बळजबरीनं तुमच्या घरातलं सोनं काढून घेऊ शकत नाही आणि त्यामुळे एका अर्थी ती डेड इन्व्हेस्टमेंट जरी नसली तरी ती लॉक्ड इन्व्हेस्टमेंट होती. आता 100 टन सोनं एक रकमी रिझर्व्ह बँकेच्या हातात आल्यामुळे ही तफावत कमी झाली आहे. त्यामुळे जसं रुपी डॉलर पॅरिटीसाठी फॉरेन एक्सचेंजमध्ये किंवा जीसेकमधल्या व्याजदरांमध्ये रिझर्व्ह बँक, ज्याला आपण अत्यंत मिनिंगफुल इंटरसेप्शन असं म्हणू किंवा अत्यंत प्रभावी हस्तक्षेप असं म्हणू, असं करू शकते आणि म्हणून सोन्याचे आणि पर्यायानं चलनाचे भाव हे स्थिर राहतील. साहजिक याचा सर्वंकष परिणाम सर्वंकष गुंतवणूक क्षेत्रावरती होईल हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय सोनं. मग असं जर असेल तर कारण कितीही वेळेला आपल्या देशामध्ये जसं गेल्या 77 वर्षाच्या काळामध्ये काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी अनेक योजना आणल्या गेल्या, तशा सुवर्णरोख्यांच्या माध्यमाच्याही अनेक योजना आणल्या गेल्या. पण आपण इतके सातत्यपूर्ण आहोत की कोणत्याही सरकारनं कोणत्याही काळामध्ये कोणत्याही सुवर्णरोखीच्या योजनेला आपण कधीच प्रतिसाद दिलेला नाही. आता हे गणित सध्याच्या फिक्स्ड इन्कम सेक्युरिटीच्या वाढत्या वलयाच्या काळामध्ये येऊ शकणार नाही याची ती गणित आहेत का ते वेगळ्या स्वरूपामध्ये येऊ शकतात याची ती गणित आहेत, याचाही विचार करावा लागेल. म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय सोनं. म्हणजे बदललेली प्रतिमा, खरं म्हणजे सुधारलेली प्रतिमा. आपली कृती इतकी महत्वाची की त्याचं चीनला अनुकरण करावं लागावं. त्यामुळे एक्सचेंज ट्रेडेड फंडना काही प्रमाणात मिळणारी गणित, त्यामुळे महागाईचा दर, आयातीचा दर आणि रुपयाचा परिवर्तनीय दर याच्यावरती होणारा परिणाम, एक्सचेंज ट्रेडेड फंडला मिळू शकणारी चालना आणि त्याच्याच बरोबरीनं निदान काही काळासाठी तरी सोन्याचे स्थिर राहणारे भाव, असे नानाविध घटक आहेत जे अर्थकारणा इतकेच गुंतवणूक क्षेत्राला पार्श्वभूमी म्हणून राहतात. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय सोनं. मनपूर्वक धन्यवाद.